Solapur Vijapur bypass हायवेवरून गव्हाने भरलेला ट्रक पास होताना अचानक ट्रकने पेट घेतला. यात चालकाचे दोन्ही पाय भाजले आहेत. सोमवारी देशमुख वस्तीजवळील रोडवर ही घटना उघडकीस आली. चालकाला तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. साबीर जिलेबा खान वय तीस, राहणार तिमरपूर, राजस्थान असे जखमी तरुणाचे नाव आहे. या घटनेची खबर पोलिसांना मिळताच कंट्रोल रूममधून अग्निशामक दलाला खबर देण्यात आली. क्रेनद्वारे रोडवरील वाहन बाजूला करण्यात आले. जवळपास पाच गाड्यांद्वारे पाणी मारून आग आटोक्यात आणण्यात आल्याचे अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी सांगितले. यातील चालक साबीर हा राजस्थान येथून गव्हाची पोती भरलेला ट्रक घेऊन म्हैसूरकडे चालला होता. रात्रीचा प्रवास करत हा ट्रक Solapur विजयपूर या बायपासवरून पास होत होता. अचानक देशमुख वस्तीजवळ ट्रकने पेट घेतला. कोणीतरी त्याला याची माहिती दिली तोपर्यंत गव्हाच्या पोत्यांनी चांगलाच पेट घेतला. ट्रकमधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात चालकाचे दोन्ही पायही भाजले गेले. तातडीने रुग्णवाहिकेला बोलावून घेण्यात आले. मित्र हरप्रीत सिंग यांनी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार करण्यात आल्यानंतर काही तासानंतर त्याला डिस्चार्ज देण्यात आला. सिव्हिल पोलीस चौकीत या घटनेची नोंद झाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.